मी विश्रांती खडसे, रायनार, पंचशील नगर, वाशिम. गेल्या एकोणीस तारखेला अण्णाभाऊ साठे मैदानावर देवीचं मंडपाचं काम आमचं चालू होतं, तेच बसवण्याचं. त्यावेळी एक मराठ्याचं पोरगं आलं, म्हशी घेऊन डायरेक्ट त्यानं म्हशी अंदर सोडून दिल्या मंडपातनी. त्यानं मंडपाच्या बल्ल्या गिल्ल्या हे सगळं काही पाडून टाकलं, तेच पाडून टाकला म्हशीनं घासून ते. मग मी म्हणाली त्याले की बाबा या म्हशी आमचं दुर्गादेवीचं मंदिर आहे रे अण्णाभाऊ साठेचं, तर इथं बाबा तू म्हशीनं काऊन घातल्या, इकडून रस्ता आहे बाजूला, तर ते म्हणतो एका बापाचं आहे का? मग मी म्हणलं बाबा आमच्या बापाचंच आहे, अण्णाभाऊ साठे आमचा बापच आहे. तर ते लगेच फोन लावला दुसऱ्याले, म्हणजे आजू दादा ये रे म्हणते तू इकडे एकदा ये, मला भांडणं करायले असं तसं. ते लगेच डायरेक्ट चार पाच जण ते काड्या घेऊनच आले आणि डायरेक्ट त्याने मारायचीच कोशिश केली. तरी पण मी त्याला समजावायची कोशिश केली की अरे बाबा आम्हाला ते दुर्गादेवी बसवायची इथं, म्हणून आम्ही ते तुला म्हणलं. तर त्याने डायरेक्ट मारायची कोशिश केली, अण्णाभाऊ साठे गिन्नाभाऊ साठे काय नाही, दुर्गादेवी मांगाडे हो, तुमची काय अवकात आहे का दुर्गादेवी बसवायची? ते दुर्गादेवी बसवायची कामं आमचे आहेत मराठा समाजचे, आणि मांगाडे तुमच्याकडून काय होणार आहे? आणि हे आमचंच जा जागा आमचीच आहे, आमच्या म्हशीतून हमेशा जातील, जे करायचं ते करून घ्या, असं त्यानं म्हणलं मला. आजे पायगदनं फोन केला, त्याच्यातने तिकून चौघ जण पोरं आले. त्याच्यातने दौलत हिरवळ्याचे दोन पोरं होते, जसे आले तसेच मा सुनले त्या राडणं मारणं हाण चालू केली त्यानं. आणि जसंच मग मा पोरगं मंदात गेलं, त्याले पण मरणाचं पायपा पायपानं मारहाण केली. त्याला ओढत ओढत नेऊन त्याच्या तोंडावर पाय काहीतरी वाटत औषध होतं, ते औषध मग पोराच्या तोंडावर टाकलं, मग पोरगं बेहोशी झालं. मग मी उचललं सरकारी हॉस्पिटलमध्ये डायरेक्ट धाव घेतला धावत पळत, तर तिथं दौलत हिवर हिवराळे आणि तिथं दहा पंधरा जण त्याचे माझ्या जीव घेण्याची कोशिश तिथं पण त्याने हॉस्पिटलमध्ये पण केली, त्याची व्हिडिओ सुद्धा आहे माझ्याजवळ. आणि भगवान वाकुडकर शिवसेनेचा आणि ठाकरे ठाकरे गटाचा कोणतरी कार्यकर्ता आहे ते, तर ते त्यानं मला दवाखान्यात येऊन धमकी दिली की तू आहे ना, तू जर कंप्लेंट करशील मा मावस भावाची, जे नागेश त्याचा मावस भाऊ आहे, मा मावस भावाची जर त्या कंप्लेंट केली तर तुले ती मातंग समाजाची बाई नाही का मागं आम्ही कसं तिले चाकून वार केला तसे तुझे पण तुकडे करून कुठे फेकीन, त्याचा पत्ता बी नाही लागणार. मा भावाचे जर त्या कंप्लेंट केली तर त्यांना मला येऊन दवाखान्यात हास दवाखान्यात येऊन धमकी दिली आणि त्याच्या बाद घरी येऊन सुद्धा एकदा धमकी दिली त्यांना मला, त्याची हेडीव सुद्धा माझ्याजवळ आहे. हे हे मराठी समाज एवढ्या पैशाच्या जोरावर हे करून आमच्या मातंग समाजाच्यावर एवढा अन्याय होऊन आमची कोणीच दखल घेणार नाही. दौलत हिरवाळे आणि भगवान वाकुडकर हे दोघं जण लोकाले भांडणं करायला लावतात आणि हे दोघं जण मग सगळं सेटलमेंट करतात पोलीस स्टेशनचं. मातंग समाजाला माझी एकच हात जोडून विनंती आहे की मातंग समाजावर हे अत्याचार झालेला आहे, या मातंग समाजाला न्याय भेटलाच पाहिजे आणि याच्यावर गुन्हे दाखल पूर्ण तरीक्यानं सगळे लागू होऊन केसा लागू होऊन याच्यावर गुन्हे दाखल झालेच पाहिजेत, एवढीच माझी विनंती.